या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटेल कुरकुरीत चकली, खमंग शंकरपाळी, पालक शेव, भावनगरी गाठिया शेव आणि झटपट पालक चकली. आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे पाच दिवाळीचे बेस्ट स्नॅक्स रेसिपी. सर्व रेसिपी एकदम सोप्या आणि घरगुती पद्धतीनं तयार केल्या आहे. चला मग सुरू करू आता चविष्ट दिवाळी फराळ. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आता आपण बनवू पहिली रेसिपी तांदळाच्या पिठाची चकली. बाजरीच्या चकल्या तर सर्वच जण बनवता, पण या दिवाळीत तुम्ही आता अशा तांदळाच्या पिठाच्या चकल्या बनवू पहा, मस्त होता. पहा कशा मस्त कुरकुरीत चकल्या तयार झाल्या आहे. चकली बनवण्यासाठी मी या एक कप डाळ्या घेतल्या आहे. याला फुटाण्याची डाळ बी म्हणता. या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू आणि बारीक करी घेऊ. चायनीनं आपण गाई घेऊ, काही जाळं मोठं राहिलं असेल ते निघी जाईल. पहा आता आपण असं गाई घेतला आहे, हे थोडंसं जाळं जाळं राहिलं आहे. आता आपण हे बाजूला काढी घेऊ. आता तांदूळाचं पीठ गाई घेऊ. तांदूळाचं पीठ तीन कप घेतलं आहे मी ना. पीठ कसे गाईसनच घ्यायचे, म्हणजे चकली करताना साच्यामध्ये काही अटकणार नाही. आता पहा पीठ मस्त गाई घेतला आहे, त्याच्यामध्ये अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चमचा ओवा हातावर रगडीसन टाकू. या सर्व साहित्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटी जाईल. अर्धा चमचा जिरे पावडर, दोन चमच हिंग, दोन चम्मच पांढरे तीळ, अर्धा चम्मच हळद, दीड चम्मच लाल तिखट, स्वादानुसार मीठ टाकू आणि चांगलं कालवून घेऊ. असं कालवून घ्या. आता पाव कप कडकडीत गरम तेल टाकू. असं कडकडीत गरम तेल टाकलं म्हणजे चकली मस्त होते. चम्मचनं कालवून घेऊ आणि थोडंसं थंड व्हायला आलं की मग हातानं चांगलं चोळी घेऊ पिठाने. आता पहा असं मस्त हातानं सर्व पिठाले तेल चोळी घेऊ. आता पहा अशी आपण मूठ बांधी पाहू. पहा अशी मस्त मूठ बांधा ते म्हणजे आपलं तेलाचं प्रमाण बरोबर आहे. आता मी ना पाणी गरम करी घेतलं आहे, थोडं थोडं पाणी टाकीसन आपण पीठ भिजवू घेऊ.
थोडं थोडं पाणी टाकत राहायचं, एकदम नाही टाकायचं, म्हणजे कसं आपल्याला प्रमाण समजत नाही, मग एकदम टाकलं की कमी जास्त जसं जास्त बी होऊ शकतं. थोडं थोडं टाकायचं आणि भिजवत राहायचं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रत्येक एक लाईकमुळे मला नवीन व्हिडिओ बनवायचं प्रोत्साहन मिळतं, म्हणून लाईक नक्की करा. पहा आता असं मस्त पीठ आपण भिजवू घेतलं आहे. पहा असं भिजवायचं, जास्त कडक नाही जास्त नरम नाही, म्हणजे आपल्या चकल्याला काटे मस्त येतील. मस्त चिकना करी घ्यायचं पीठ, असं पीठ आले थोडा चिकटपणा आला पाहिजे. आता हे पीठ मस्त तयार झालं, याला झाकी ठेवू आपण. आता चकल्या तयारसाठी आपण तेल गरम करायला ठेवू. तेल गरम होत आहे तर लोक साच्याले तेल लाई घेऊ मधून चांगलं, जाळीले बी तेल लाई घेऊ. आता परत एकदा पीठ चांगलं मळी घेऊ. आता थोडंसं पीठ घिसन लंबा रोल करीसन साच्यात भरी घेऊ. आता बटर पेपर घेतला आहे, याच्यावर आपण चकल्या पाडी घेऊ. पहा कशा मस्त चकल्या पडताय, मस्त पीठ तयार झालं आहे आपलं चकलीचं, मस्त चकल्या पडताय, काटे बी मस्त येत आहे चकलीले. असंच पीठ भिजवा, जास्त कडक बी नाही जास्त नरम बी नाही. सैल झालं पीठ की काटे येता नाही चकलीले. माझे नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडेल तर प्लीज नक्की लाईक करा. आता या चकल्या पाळी घेतल्या आपण. आता तेल बी गरम झालं आहे तर लोक आपलं बाजरीच्या चकल्या तर सर्वच जण बनवता, पण या दिवाळीत तुम्ही आता अशा तांदूळाच्या पिठाच्या चकल्या बनवी पहा, मस्त होता. आता पहा तेल गरम झालं आहे, आपण चकल्या टाकी घेऊ तेलात. चकल्या टाकताना गॅस मोठाच ठेवायचा आणि मग नंतर मीडियम कर द्यायचा, म्हणजे मस्त चकल्या तळाता. माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या एक लाईकमुळे मला प्रोत्साहन मिळतं नवीन व्हिडिओ बनवायचं. आणि कढईत मावती एवढ्याच टाकायच्या चकल्या, जास्त नाही टाकायच्या. आता या मी चार चकल्या टाकल्या आहे. आता पहा कशा बुडबुडे येत आहे, जशा जशा चकल्या तळातील तस तसे बुडबुडे कमी होतील आणि मस्त असे कडक चकली तळाईल. आणि चकली थोडीशी कडक वाटायला लागली मग तेव्हाच पलटवायची, नाही तर मग चकलीचा आकार बिघडतो जारा लावला की. पहा आता चक चकल्या आपण अशा पलटूही घेऊ आणि दोघी बाजूनं तळी घेऊ मस्त.
चकलीचं पीठ चांगलं भिजवलं म्हणजे तेलामध्ये चकली विरघळत बी नाही. पहा आपल्या चकल्या विरघळल्या बी नाही तेलात, नाही तर कोवा कोवा कशा चकल्या विरघळी जातात तेलात. त्याच्यासाठी पीठ मस्त भिजवा. जेवढं पीठ चांगलं भिजवसान तेवढ्या चकल्या चांगल्या येतील. पहा आता आपण मस्त चकल्या तळी घेतल्या आहे, काढी घेऊ आता. या चकल्या पाहिजे कोणीच म्हणणार नाही की तुम्ही तांदूळाच्या पिठाच्या केल्या आहे, बाजणीच्याच चकल्या वाटता. अशा मस्त गोल गरगरीत कुरकुरीत चकल्या तुम्ही बी बनवा आणि मला कमेंट करीसन नक्की सांगा कशा बनल्या त्या. अशाच आपण सगळ्या चकल्या तळी घेऊ. पहा बिलकुल तेलकट नाही झाल्या आहे चकल्या. पहा कशा मस्त कुरकुरीत चकल्या तयार झाल्या आहे. आता आपण बनवू दुसरी रेसिपी, हॉटेलसारखी खुसखुशीत शंकरपाळी. आज आपण हॉटेलमध्ये बनवता त्या पद्धतीनं शंकरपाळे बनवतो आहे, खुसखुशीत गोड शंकरपाळे. आता आपण एक पसरट भांडं घेऊ. मी परात घेतला आहे. परातामध्ये अर्धा कप तूप टाकू. पातळ तूप घेतलं आहे. एक कप पिठी साखर. आता हे तूप वजनानं पाहिलं तर एकशे दहा ग्रॅम आहे आणि पिठी साखर एकशे पंचवीस ग्रॅम आहे. साखर टाकली, आता हातानं चांगलं आपण फेटी घेऊ. असं दोन तीन मिनिट चांगलं फेटत राहायचं, त्याचा हलकासा रंग बी बदलीन. असं सारखं फेटत राहायचं. असं मस्त फेटीचं शंकरपाळे केले तर मस्त होता. हॉटेलमध्ये अशाच पद्धतीनं शंकरपाळे करता. आता पहा हे कसं घट्टसर झालं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा कप दूध टाकू. दूध हे मी ना गरम करीसन थंड करी घेतलं आहे. दूध टाकू आणि परत एक सारखं मिळवून घेऊ. चिमूटभर मीठ टाकू. चिमूटभर मीठ टाकलं म्हणजे कसं गोड पदार्थाला स्वाद चांगला येतो. आता या मिश्रणामध्ये मावीन तेवढा आपण मैदा टाकू. थोडा थोडा करीसन टाकत राहू आणि मिळवत राहू. आता पा थोडा थोडा करीसन आपण मैदा टाकला तर हा मला बरोबर चार कप मैदा गेला होता मी ना, तो पुरा लागी गेला. तुम्हाला थोडासा कमी जास्त लागू शकतो. आणि वजनी पाहिलं तर हा अर्धा किलो मैदा आहे. पहा असा भिजवायचा, एकदम गैरा कडक बी नाही ना एकदम गैरा नरम बी नाही. पहा असा आपण मस्त मैदा भिजवी घेतला आहे, याचा घट्ट गोळा करी घेतला आहे असा चांगला. आता याला आपण झाकी ठेवू. आता तेल गरम करायला ठेवू देऊ. शंकरपाळ्याचं पीठ परत एकदा चांगलं थोडंसं मस्त मळी घेऊ. असं थोडं घट्ट सरस पीठ भिजवायचं, जास्त पातळ भिजवलं म्हणजे शंकरपाळे कडक होता. असं थोडासा गोळा काढू आणि मळी घेऊ मस्त. आज आपण हॉटेलमध्ये बनवता त्या पद्धतीनं शंकरपाळे बनवतो आहे. हॉटेलमध्ये बनवता त्याच्यामध्ये तेल वापरता, आपण साजूक तूप वापरलं आहे, त्याच्यामुळे शंकरपाळे मस्त होतील. साजूक तूप वापरलं की शंकरपाळे मस्त होता. आता आपण शंकरपाळ्या लाटी घेऊ. आता असा जाडसर पोळी लाटी घेऊ आपण. शंकरपाळे करताना थोडं जाडच लाटायचं, जास्त बारीक नाही लाटायचं. मस्त खुसखुशीत होता शंकरपाळे.
आता हे साईडनं कसं थोडं थोडं फाटतं आहे तर ते किनारी आपण काढी घेऊ, म्हणजे एक सारखे शंकरपाळे कापता येतील आपल्याला. पहा अशी लाटली मी पोळी जाडसर. तुम्हाला जशा आकारात पाहिजे तशा आकारात तुम्ही कापी घ्या. मी ना असे चौकोनी कापले आहे. शंकरपाळे थोडे जाडच लाटायचे म्हणजे छान लेयर्स येतात. आता आपण शंकरपाळे तळी घेऊ. आता पहा असे आपण थोडे थोडे शंकरपाळे टाकीसन तळी घेऊ. शंकरपाळे तळताना तेल मध्यम गरम पाहिजे, जास्त कडकडीत गरम बी नको आणि कमी गरम बी नको, म्हणजे शंकरपाळे चांगले तळाता. शंकरपाळे तेलात टाकले की लगेच नाही हलवायचे, नाही तर शंकरपाळे तुटता. गोल गोल फिरत शंकरपाळे तळी घ्या, असे फिरवत राहायचे आणि तळत राहायचं. असे सर्व शंकरपाळे लाटी घेते मी आणि तळी घेते. तिकडे लाटत बी जायचं आणि इकडे तळत बी जायचं. असे या पद्धतीनं तुम्ही बी शंकरपाळे बनवा आणि कमेंट करी सांगा मला कसे झाले. तयार आहे असे खुसखुशीत शंकरपाळे. पहा कसे मस्त शंकरपाळे झाले आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला लगेच समजेल माझा व्हिडिओ आला की. आणि तुम्हाला कोणत्या रेसिपीचा व्हिडिओ पाहिजे ते सांगा मला कमेंटमध्ये, मी टाकीन तो व्हिडिओ. पहा कसे मस्त शंकरपाळे झाले आपले.
आता आपण बनवू तिसरी रेसिपी पालक पुदिना शेव.
चला मग सुरू करू. पालक शेव बनवण्यासाठी मी ना शंभर ग्रॅम पालक घेतली आहे. हिने मस्त दोन तीन पाण्याने धुई घेतली. आता आपण मिक्सरमध्ये पालक, सात आठ हिरव्या मिरच्या, एक मुठ्ठीभर पुदिना टाकीसन वाटी घेऊ. पहा असं मस्त वाटी घेतलं आहे. आता आपण हे गाई घेऊ. असं गाई घेतलं म्हणजे आपले शेव तुटणार नाही. हे आपण गाई घेतलं आहे ना, हे जे जाड पेस्ट वाचली आहे तिला आपण पराठ्यात वापरू शकतो. आता दीड कप बेसन घेऊ.
पाव कप तांदळाचं पीठ, स्वादानुसार मीठ घेऊ आणि कालवी घेऊ. माझे नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. तीन चम्मच तेल टाकू, परत कालवी घेऊ. आता हे पालकची हिरवी पेस्ट थोडी थोडी टाकू आणि पीठ चांगलं भिजवू घेऊ. असा पालक शेवचा वेगळा प्रकार आहे थोडा, पण हा तुम्ही करी पहा, मस्त लागतो. हिरवा रंग पाहिसन लेकरं बी लय खुश होतात, खुशी खुशी खाता पालक शेव. दिवाळीत कसं आपण साधे शेव तर बनवतोच, पण आता हे थोडासा वेगळा प्रकार म्हणून हे पालक शेव बी बनवी पहा. आता मस्त बाजारामध्ये हिरवी हिरवी पालक येते, तुम्ही पालक आणा आणि हे शेव बनवा. पहा आपलं पीठ आता तयार झालं आहे, आपण भिजवू घेतलं आहे मस्त. आता थोडंसं तेल टाकू आणि पीठ चांगलं चिकणं करी घेऊ. आणि झाकीसन दहा मिनिट ठेवू देऊ. तेल गरम करायला ठेवू देऊ, तर लोक आपण साच्याला तेल लाई घेऊ मस्त मधून. आता साच्यामध्ये भिजवेल पीठ भरू आणि गरम तेलामध्ये शेवतळी घेऊ. शेव तळताना गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे मस्त शेव तळाता. माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एक लाईकमुळे मला प्रोत्साहन मिळतं नवीन व्हिडिओ बनवायचं. आता पलटी सण दुसऱ्या बाजूने मी तळी घेऊ. पहा असे मस्त सर्व शेवतळी घेऊ आपण. कसे मस्त शेव तयार झाले आहे. रंग बी कितला मस्त भारी आला आहे. हे शेव घरी बनवले की लय स्वस्त पडता, बाजारातले लय महाग पडता. पहा कसे मस्त शेव तयार झाले आहे. असे हे पालक शेव तुम्ही आता दिवाळीत बनवा आणि मला कमेंट करीसन नक्की सांगा कसे झाले. आता आपण बनवू चौथी रेसिपी भावनगरी सेव. शेव बनवण्यासाठी मी ना अर्धा कप तेल, अर्धा कप पाणी, पाव चमचा मीठ घेतलं आहे. ते चांगलं आता आपण या मशीननं पेटी घेऊ. तुमच्याकडे जर हे मशीन नसली तर तुम्ही मिक्सरमध्ये बी पेटू शकता. मी सांगला अशाच मापाचे शेव करा, बिघडणार नाही, मस्त शेव होतील. पहा असं पेटी घेऊ. आता या पेटेल मिश्रणमध्ये आपण जेवढं बेसन येईल तेवढं टाकू. आता थोडं थोडं करीसन आपण मिळवत राहू. असं थोडं थोडं टाकत राहा आणि कालवत राहा, याच्या गाठी नाही झाल्या पाहिजे. असं थोडं थोडं टाकीसन मी कालवी घेतलं आहे. याच्यासाठी मला अडीचशे ग्रॅम बेसन लागला आहे आणि या कपनं म्हटलं तर अडीच कप लागला आहे. तसं तुम्हाला थोडंसं कमी जास्त लागू शकतं.
असं मस्त बेसनाचा गोल बनवून घ्या, जास्त कडक नको, असंच पाहिजे, थोडं सैल सैल. आता थोडंसं तेल घेऊ हातावर आणि बेसनचा गोल चिकना करी घेऊ. आता अर्धा चमचा ओवा टाकू आणि चांगलं कालवून घेऊ. पहा आता मस्त कालवून घेतला आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवू घेऊ शेवतळ्यासाठी. आपलं तेल गरम होत आहे तर लोक साच्याले मधून तेल लाई घेऊ. पहा असं साच्याले तेल लाई घेऊ मस्त. आता मी ना पहा या प्रकारची जाळी घेतली आहे, तुम्हाला कसे पाहिजे तसे जाळी लावा तुम्ही, पण हे शेव थोडे जाडच असता. असं मस्त साच्याला तेल लाई घेतलं आहे. आता शेवचं मिश्रण भरू आणि शेव काढी घेऊ आपण गरम तेलात. हे शेव मस्त खुसखुशीत होता, तोंडात टाकताच विरघळता, लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडतील. पहा कसे मस्त शेव झाले आणि या शेवले आपण सोडा बी टाकला नाही आहे, बिन सोड्याचेच लय मस्त होता हे. असे भावनगरी सेव तुम्ही बी करा, मला सांगण्याहून तुम्ही करी पाहे, शेव लय मस्त होता. पहा कसे मस्त शेव तयार आहे आणि वेळ बी लागत नाही जास्त, झटपट होता. पाहताच खावेसे वाटतं हे शेव. पहा असे मस्त शेव तयार झाले आहे. असे सर्व शेव आपण करी घेऊ. असे शेव तुम्ही बी करा. व्हिडिओ तर लयच लोक पाहता पण सबस्क्राईब करता आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत जा, कमेंट करत जा. विसरी जाता वाटतं तुम्ही सबस्क्राईब करणं. सबस्क्राईब करायला पैसे बी लागतात आणि फुकट आहे, करा मग सबस्क्राईब. आता आपण बनवू पाचवी रेसिपी पालक चकली. पालक चकली बनवण्यासाठी मी या दोनशे ग्रॅम पालक घेतली आहे. पालक चांगली धुईसन सुकवी घेतली. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक टाकू, आठ दहा हिरव्या मिरच्या, एक मोठा चम्मच जिरं, अर्धा कप पाणी टाकू आणि वाटी घेऊ. अर्धा कप पाणी मी अजून टाकलं, म्हणजे एक कप पाणी टाकलं आणि चांगलं वाटी घेतलं. असं मस्त बारीक वाटी घेतलं आहे. बारीक वाटायचं म्हणजे चकली करताना साच्यामध्ये अटकणार नाही. चकली बनवण्यासाठी चार कप तांदूळाचं पीठ, एक कप बेसन पीठ घेऊ, चार चम्मच बटर. बटरच्या ऐवजी तुम्ही तेल बी घेऊ शकता, नाही तर तूप बी घेऊ शकता. आता आपण कोरडे मसाले टाकी घेऊ. दोन छोटे चम्मच जिरा पावडर, दोन छोटे चम्मच धने पावडर, एक छोटा चम्मच हिंग पावडर, दोन मोठे चम्मच सफेद तीळ, चवीनुसार मीठ घेऊ आणि चांगलं कालवून घेऊ. बटर पिठाने चांगलं लागलं पाहिजे असं चांगलं कालवून घेऊ, मिळून घेऊ मस्त. असं मस्त हातानं मिळून घेऊ म्हणजे बटर सर्वीकडे पिठाला लागी जाईल. असं मस्त कालवून घेतलं आहे. बटर, मीठ, मसाले पिठाला लागलाय सर्वीकडे. आता पालकची पेस्ट थोडी थोडी टाकू आणि चांगलं पीठ भिजवून घेऊ.
थोडंसं पाणी लागलं तर घेऊ शकता. थोडंसं पाण्याचा हात घिसन चांगलं पीठ मळी घेऊ. थोडंसं दोन तीन चम्मच पाणी घेतलं आहे. असं मस्त पीठ भिजवू घेऊ. पहा कसं मस्त पीठ भिजलं आहे. असं मस्त पिठाचा गोळा तयार करी घेऊ. जास्त कडक बी नाही करायचं आणि जास्त नरम बी नाही करायचं. आता आपण तेल गरम करायला ठेवू तर लोक पीठ झाकी ठेवू. साच्याला तेल लाई घेतला आहे. पिठाचा छोटासा गोळा घेऊ आणि साच्यामध्ये भरी घेऊ आणि चकल्या पाडी घेऊ. बटर पेपरवर चकल्या पाडी घेऊ. पहा कशा मस्त चकल्या पडताय आपल्या. असं छान पीठ भिजवलं ना की चकल्या बी मस्त पडता. पीठ चांगलं भिजलं म्हणजे चकल्या चांगल्या होतीलच. पहा अशा मस्त गोल गरगरीत चकल्या पाडी घ्या आणि गरम तेलामध्ये तळी घ्या. तेल चांगलं गरम होऊ द्या आणि मग चकली टाकली की गॅस कमी करा, कमी गॅसवर तळा. जोरात तळल्या म्हणजे त्या कशा वरतून तर जाता पण मध्ये कच्च्या राहता आणि वाकस पडता मग नंतर. अशा सात आठ सात आठ चकल्या पाडी घ्या आणि गरम तेलामध्ये तळी घ्या. तुम्हाला एकसारख्या चकल्या पाहिजे असतील तर प्लेटवर करा, म्हणजे एकसारख्या होता, लहान मोठ्यानी होणार. पहा आता आपण प्लेटवर चकली पाडी घेऊ. लेकरं कसे पालक खायला तयार नाही होता, तर असं चकल्यामध्ये पालक टाका म्हणजे खातील लेकरं आवडीनं. पहा आपण आता अशा चकल्या तळी घेऊ. कढईमध्ये चकल्या टाकताना जशी तुमची कढई आहे तशा कमी जास्त टाका, म्हणजे तीन चार, एकदम गर्दी नाही करायची कढईमध्ये, मग चांगल्याने तळाता चकल्या. पहा मी आता जशा चार चार चकल्या तळी घेते. आता आपण चकल्या पलटून घेऊ. चकल्या थोड्याशा कडक वाटायला लागल्या कीच पलटोयाच्या, नाही तर घाई केली पलटोयाची मग त्या चकल्याचा आकार बिघडतो आणि तुटता त्या. किती बुडबुडे येत आहे. हे बुडबुडे जेव्हा कमी व्हायला लागता ना तेव्हा समजायचं की आपली चकली तळी सण तयार आहे. अशा दोघी बाजूने चकल्या तळी घ्या. पहा काय मस्त दिसताय ना चकल्या. अशा दोघी बाजूने चकल्या तळी घ्या आणि असं तेल नितळी सण काढी घ्या. अशाच आपण सगळ्या चकल्या करी घेऊ आणि तळी घेऊ. मस्त झाल्या आहे चकल्या. अशा चकल्या तुम्ही बी बनवी पा पालकच्या. करा चकल्या आणि सांगा मला कमेंटमध्ये कशा झाल्या. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करत जा तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे, माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटता कमेंटमध्ये सांगत जा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.